ज्यांनी माझ्या पतीचा फोन आहे त्यांचा काही संबंध नाही ते मुलं तिथं ते गांजा ओढीत होते म्हणून माझ्या पतीने त्यांना ते सांगितलं की भाऊ हे वाईट आहे हे असं करू नका आणि ते मळ्याच्या रस्त्याला निघाले यांनी मागून येऊन वार केले सिन्नर तालुक्यातील के विंचुरी दळवी इथं पन्नास वर्ष तरुणाची केली निर्घुण हत्या सिन्नर तालुक्यातील विंचुरी दळवी इथं भैरवनाथ मंदिराजवळ एका चे चे पन्नास वर्षीय युवकाची मध्यरात्री अज्ञात व्यक्तीनं निर्गुण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस माहितीनुसार उर्फ बजरंग व पन्नास यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं रात्री बारा ते एकच्या च्या दरम्यान चेहऱ्यावर धारधार हत्यारानं वार करून त्यांचा खून केला घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंत कुमार भामरे व निफाडचे विभागीय अधिकारी के के पाटील घटनास्थळी दाखल झाले तपासाची चक्र वेगाने फिरवत तिनं संशयितांना अवघ्या काही तासातच ताब्यात घेतलंय काही काळ मृताच्या नातेवाईकांनी आरोपीला समोर आणा अटक करा तेव्हाच मृतदेह हलवा अशी आक्रमक भूमिका घेतलेली होती परंतु कुटुंबियांनी समजदारीची भूमिका घेत मृतदेह पोलिसांच्या मदतीनं सिन्नर इथं शोभिच्छेदनासाठी नेण्यात आला संध्याकाळी सहा वाजताच्या दरम्यान अंत्यसंस्कार पार पाडण्यात आले यावेळी काही विपरीत घटना होऊ नये म्हणून मोठा पोलीस फौजकाटा तैनात करण्यात आला सिन्नरचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोसावी पोलिस हवलदार अमोल शिंदे इंगोले व इतर पोलीस अधिकारी अधिक तपास करतात नमस्कार आपण बघत आहात ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज या सिन्नर तालुक्यातील विंचोदळ येथे कालच एक अशी निर्दयी अशी खुनाची घटना घडलेली आहे त्या खुनाच्या घटल्या एक कुटुंब आलेले आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे आपण मैताचे भाऊ आहेत त्यांना विचारूया दादा काय घटना घडली आणि कशा प्रकारे तुम्ही शासनाकडनं अपेक्षा करताय पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा करताय आपण त्या बंधूंना विचारू दादा काय काय सांगाल तुम्ही काय काय घटना घडली काही रात्री बास साडे दहाच्या वाजता गावामध्ये माझा भाऊ आला होता चार टोळके असे पोरं बसलेले होते त्यांना बघतो म्हणलं बाबा नो काय करता तुम्ही घरी निघून जा त्यांनी विचार त्यांनी लगेच भावाला ने, साईडला नेलं त्याच्या डोक्यात रोडनी वार मारला दगड्याने त्याचं डोकं ठेसलं मी गृहमंत्र्यांना एवढीच विनंती करतो का गुन्हेगार खूप वाढलेले महाराष्ट्रामध्ये असे किती बळी गेले तुम्ही गुन्हेगारांना फाशी तरी द्या कमीत कमी दहा आयुष्य कलम करा डावीस लोकांना तुम्ही फाशी द्या त्याच्यामुळे पुढे परत गुन्हेगार तयार होणार नाही विषय तुम्ही आम्ही असं आम्ही हे करू ते करू गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना माझं एक विनंती आहे तर तुम्ही गृह खातं आहे महाराष्ट्रामध्ये एवढा अत्याचार वाढलेला आहे आम्ही आम्ही रोज बघतो मीडियावरती कुठं मटर झाला कुठं खून झाला कोणाचे मुडके छाटले तुम्ही काय करताय गुन्हेगारावर तुम्ही का पोचता गुन्हेगारावर तुम्ही जेलमध्ये नेऊन त्यांना पोचता त्यांना अजून बळ मिळतं ज्या ज्या माणसाने खून केला त्या माणसाला तुम्ही त्याला फाशी शिक्षा द्या कमीत कमी दहावीस लोक तुम्ही फाशी चढवा पुढे भविष्यामध्ये नवीन पिढीला एक, एक संदेश मिळेल तर आपण काय करतोय कोणासाठी करतोय काय केल्याने काय होईल हे माझं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याला माझं एक नम्र विनंती आहे माझा भाऊ गेला भाऊ परत येणार नाही पण अशी कोणा कुटुंबावर परत वेळ येऊ नये माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना तुम्ही खूप चाणक्य नितीने काम करता तुम्ही राज्य चालवता तुम्ही राज्यावर कारभार करता पण तुम्ही असा न्याय करा तुम्ही लोक फोडले तुम्ही गाडीवर जाऊन बसले पण लोकांचा न्याय तुम्हाला करता नाही आला गृहमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब तुम्हाला मी आज विनंती जोडतो काय गुन्हे वा गुन्हेगारी वरती आळा घाला खूप गुंड तयार झालेले तुम्ही गुंड पोचता जेलमध्ये एका तरी कमीत कमीत तुम्ही दहावीस लोकांना फाशी द्या फाशी दिली तर गुन्हेगार कंट्रोल होईल न्यायवर तुम्ही न्याय न्यायवर न्याय कोर्ट कोर्ट कोर चालणार असे किती कोर्ट झाले किती कचरा झाल्या किती न्याय झाला न्याय मिळाला नाही पण तुम्ही कठोर ते कठोर शासन करा गुन्हेगारांना ज्यांनी खून केला खून का बदला खून जायला पाहिजे कमीत कमी दहावीस लोकांना जर फाशी झाली तर पुढे भविष्यात कुणी गुन्हेगार गुन्हेगार बनणार नाही पण आपलं सर तुमचं शासन पोकळ तुमची आश्वासन पोकळ किती आज आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये खून झालेले आहे मला सांगा तुम्ही कोणत्या खुनाचा न्याय मिळून दिला फाशी दिली त्याला तुम्ही जन्मटेप दिली आम्हाला पुरावे दाखवा पुढे नम्रते विनंती मुख्यमंत्र्यांना गृहमंत्रीला तुम्ही हुशार माणूस आहे तिची पत्नी आहे आपण त्या पत्नीला विचारू ताई काय सांगाल ताई तुम्ही कस झालं ही घटना कशा तुम्ही काय सांगाल प्रशासनाला ज्यांनी माझ्या पतीचा फोन केला आहे त्यांचा आमचा काही संबंध नाही ते मुलं तिथं दारू तिथं ते गांजा ओढीत होते म्हणून माझ्या पतीने त्यांना चांगलं ते सांगितलं की भाऊ हे वाईट आहे हे असं करू नका आणि ते रस्त्याला निघाले यांनी मागून येऊन वार केले माझी सर्व प्रशासनाला हीच विनंती आहे की माझ्या पतीला न्याय द्या मला न्याय द्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे बघू शकता कुटुंबाचा आक्रोश अशी वेदना आहे आपण त्यांना विचारूया त्यांचे लहान बंधू आहे त्यांना पण विचारूया आपण दादा काय सांगाल तुम्ही कशा प्रकारे घटना घटना घडली खूप वाईट झालेली आहे रात्रीच्या बंधू गावातून येत असताना गावातल्या दारू पिऊन गांजा पिऊन आलेले व्यक्ती त्यांनी माझ्या बंधूला पाठीमागून वार करून त्यांची हत्या केली प्रशासनाला किंवा मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे अशा गुणाऱ्या घाऱ्यांना चांगल्या चांगल्या प्रकारची फाशी ही दिलीच पाहिजे आणि यांना सोडता कामा नाही असे कुठलेही गुन्हेगार गावात तयार झाले असेल आणि त्यांनी असा मर्डर केला असेल तर ते त्यांना हळमरण शिक्षा नव्हे ते तर त्यांना मृत्यूदंड ही फाशी झालीच पाहिजे पोलीस प्रशासनाकडून काय मागणी तुमचं परिसर प्रशासनाकडून मागे आहे का परत परत त्यांचा पाठलाग करून आणि त्यांनी जे सहकार्य केलं त्यांचं मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांनी पुढंच असं आम्हाला सहकार्य करावा आणि आरोपींना फाशीपर्यंत कसं नेता येईल याचा त्यांनी प्रयत्न करावा बघितलं या कुटुंबाची ही वेदनादायी कहाणी बघितली आपण अशा घटना वारंवार घडू नये अशी हे गावकऱ्यांच्या वतीने पण सांगणं आहे आणि त्या कुटुंबाच्या वतीनं आरोपींना तत्काळ अटक करा अशी या कुटुंबाची मागणी आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी विकास दळवी विंचुरी दळवी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी विकास दळवी सिन्नर विंचुरी दळवी